नांदाया जाते लेक बाप बघतो चोरावानी, बघतो चोरावानी, औस ढाळतो मोरावानी. नांदाया जाते लेक शिवपर्यंत आया बाया, शिवपर्यंत आया बाया, घरापर्यंत बंधुराया. आणि ज्या दिवशी मुलीचं लग्न होतं ना, ज्या दिवशी मुलीचं लग्न होतं ना, पहिला मोराळकी कोण येत असेल त्याचं नाव भाव असतं गड्या. आणि त्या भावाची बहीण गेली गड्या. आता सगळे सण येतील गड्या, आता भावाला बहीण नाही, बापाला लेक नाही, मुलांना आई नाही गड्या. महाराज आयुष्यामधून त्या दोन लेकरांची माय जाते गड्या. कीर्तन वैकुंठवासी वैशाली चंद्रकांत खरात यांच्या या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त हे कीर्तन आहे. वास्तविक पाहायला गेलं तर दोन लेकराची माय, पतीची पत्नी, भावाची बहीण, आईची लेक या असणाऱ्या मृत्यूलोकाला सोडून गेली कडे. आमच्या दादासाहेबांच्या दोन्ही मुलांनी मला सांगितलं, महाराज आम्ही 2023ला आमच्या आत्याकडे राहायला आलतो आणि आमच्या आत्या म्हटली होती आम्हाला, पुढच्या वर्षी पण लवकर या बरं का, दिवाळीला लवकर या, दिवाळीच्या सुट्टीला लवकर या म्हटली होती. पण त्या आत्या बघायला त्या पोरांना राहिली नाही गड्या. महाराज त्या बापाची मुलगी लेक वारली गड्या. खरं सांगतो, नांदाया जाते लेक बाप म्हणतो जाग भया, म्हणतो जाग भया, आईची वेडी माया,
आईची वेडी माया.
नांदाया जाते लेक बाप बघतो चोरावानी, बघतो चोरावानी औष ढाळतो मोरावानी, नांदाया जाते लेक शिवपर्यंत आया बाया, शिवपर्यंत आया बाया, घरापर्यंत बंधुराया.
बंधुरा.
आणि ज्या दिवशी मुलीचं लग्न होतं ना, ज्या दिवशी मुलीचं लग्न होतं ना, पहिला मोराळकी कोण येत असेल त्याचं नाव भाव असतं गड्या. आणि त्या भावाची बहीण गेली गड्या. आता सगळे सण येतील गड्या, आता भावाला बहीण नाही, बापाला लेक नाही, मुलांना आई नाही गड्या. महाराज आयुष्यामधून त्या दोन लेकरांची माय जाते गड्या. माय एवढं प्रेम जगात कोणी करू शकत नाही गड्या. आई गेल्यानंतर अख्खं जग तुम्हाला प्रेम देईल, मात्र अख्ख्या जगाचं प्रेम वेगळं आणि आपल्या आईचं प्रेम वेगळं गड्या. अरे साधा आईचा पदर तोंडावनं फिरला तरी समाधानाची चाहूल लागते गड्या. आईचा प्रेमाचा हात फिरला ना आयुष्य कृतार्थ होतंय गड्या. म्हणून पोरांनो आपल्या आईला कधी कमी समजू नका गड्या. आई एवढं जगात कोणी मोठं नाही, कारण आपली आई फक्त आपल्याला जगापेक्षा अगोदर 9 महिने 9 दिवस ओळखत असते. खरं सांगतो, आई एवढं मोठं कोणी नाही गड्या. महाराज ती आई निघून गेली, आज ती एकुलती एक लेक आहे, एकुलती एक लेक आहे. लाख वाटत होतं आईनं अजूनही आम्हाला कृपा द्यावी, आशीर्वाद द्यावा, प्रेम द्यावा. पण गेल्या वर्षी याच प्रांगणामध्ये सगळी गर्दी झाली होती. याच प्रांगणामधून शेवटच्या असणारी त्या असणाऱ्या माईला आंघोळ घातली गड्या. कोणीतरी म्हटलं, अरे लेकीला पाणी पाजायला बोलवा. खरं सांगा, लेकीशिवाय बापावरती प्रेम करणार कोणी नसतं. आठवा, तुमची लेक घरात असते, अख्खं घराचं प्रेम वेगळं आणि लेकीचं प्रेम वेगळं. ती असणारी लेक बोलवली, त्या दिदीच्या पायाला 5-5 किलोचे दगड बांधलेत का काय, अशी अवस्था त्या दिदीची झाली का? अरे आई या जगामध्ये एवढी मोठी कृपा करते. अरे मी तर म्हणतो देवाच्या कृपेनं आई कधीच भेटणार नाही गड्या. देवाच्या कृपेनं आई कधीच भेटणार नाही.
मात्र आईने एकदा कृपा केली ना, देव भेटल्याशिवाय राहत नाही गड्या. माणसानं आयुष्यात आई सांभाळली पाहिजे. का तर आई जीवनामधलं सगळ्यात मोठं मांगल्य आहे रे. आयुष्यामध्ये आई म्हणजे मांगल्य आहे, आई म्हणजे प्रेम आहे, आई म्हणजे आनंद आहे, आई म्हणजे सुख आहे गड्या. आई गेल्यानंतर सगळी सुख भेटतील, तरी सुद्धा एक दुःख आयुष्यभर सलत राहील की माझी आई जिवंत नाही. खरं सांगा, तुम्ही सगळी गावाकडची मंडळी आहे गड्या. गावाकडून आला तुम्ही, खरं सांगा, आईनं शिळं तुकडं घालू द्या, शिळं तुकडं घालू द्या, ठेसा भाकरी मिरची भाकरी तुम्हाला खायला घालू द्या, पोट भरतं आणि तृप्तीची ढेकर येते. मात्र इथं किती बी तुम्ही मेस खा, कसलंही खा, तुम्ही त्या असणाऱ्या ऑनलाईन मागवून खा गड्या, आयुष्यात पंच पकवान जरी खाल्ले ना, भूक कधी मिटणार नाही गड्या. का? आईच्या हातात प्रेम असतं रे. हे जगात आईच्या हाताच्या प्रेमाला कुणाची सर येणार नाही गड्या. का? आई इतकं दैवत या जगात मोठं नाही, म्हणून जगाचा स्वामी जरी असला तरी तो सुद्धा आईसाठी रडतो. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकार,
आई विना भिकार,
आई विना, आई विना भिकार.
भिकार.
महाराज, आई असताना माणसानं प्रेम करावं, कारण आई एकदा मेल्यानंतर आईची फक्त आठवण येते बरं का. आई मेल्यानंतर आईची फक्त आठवण येते, म्हणून आई आठवणीच आल्या अगोदर आईची आठवण करा गड्या. ज्यानं आईचा आशीर्वाद घेतला त्याला जगात कधी कमी पडणार नाही. ज्याने आई गोठ्यात आणली ना त्याचं आयुष्य तोट्यात गेल्याशिवाय राहणार नाही गड्या. आणि ज्याने आई घरात सांभाळली ना त्याच्या घराचं नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही गड्या. का? अरे देवापेक्षा मोठी आई आहे. का? आपल्याला देव कळाला फक्त आईने जन्म दिला म्हणून, म्हणून माणसानं आईला कधी विसरायचं नाही. का? आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला कार,
जीवनाला
आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार, नभीची चांदणी तू ग. आता खरं सांगतो, दोघे बहिणी भावंड आहे तुम्ही. तुम्ही कष्ट करायला जाता गड्या कंपनीमध्ये दोघे कामाला, तुम्हाला त्रास झाला ना, तुम्ही कोणाला तरी सांगायचं गड्या, आई असं झालं बघ, आई तसं झालं बघ, मला इकडे त्रास देतात बघ लोक. आता सांगणारे कान, आता ऐकणारे नाहीत गड्या. म्हणून माणसानं आईवरती प्रेम करा गड्या, कारण जगात आई गेल्यानंतर प्रेम करायला संधी कुठे असते गड्या. सगळा जग वेगळीकडं, आई वेगळीकडे असते गड्या. का? नभीची चांदणी तू ग, चंद्राची कोर, शीतल तुझी छाया, मला हवी जीवन भर तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन, आई देवा पाशी मी ग. आता ताई आणि दाद्या तुम्ही दोघ जण देवापाशी रडत बसा आणि आई परत ये परत ये म्हणा. आई येईल का? आई कधी येणार नाही कडे. क्योंकि बेटा अगर गुंडा हो या मवाली, माँ तो अपने आंचल में छुपा लेती है. माँ तवायफ हो या भिकारन, माँ तो माँ होती है. चुकलं तुझं बाळाई रडता दाई दाई ग, ये ना माझे आई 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 ग,
ये ना माझे आई ग, ये ना माझे आई, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई.
किती ग माझ हाल झाल सांगू मी कोणाला. आयुष्यात तुमचं हाल हाल ऐकण्यासाठी कोणीच नाही गड्या आता, कारण प्रत्येकाला वाटतंय की तुम्ही हालात जगावं आणि एका आईला वाटतंय की तुम्ही सुखात जगावं. किती ग माझ हाल झाल सांगू मी कोणाला, सावली निघून गेली पडलो मी उन्हाला,
पडलो मी उन्हाला, पडलो मी उन्हाला.
वासराला सोडून कुठं आई ग वासराला सोडून कुठं निघून गेली गाई ग, ये ना माझे
आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई.
महाराज, जगातलं सगळ्यात मोठं नातं म्हणजे पती पत्नीचं असतं. ते चंद्रकांत दादांच्या आयुष्यातून हरवले गड्या. एक भाग्यवान ती स्त्री असते जी कपाळावरती कुंकू घेऊन जाते. आता वड सावित्री पौर्णिमा झाली, आता सगळे सण होतात गड्या. प्रत्येक स्त्रीला वाटते मला कोणीतरी साडी घ्यावी, मला कुंकू द्यावं, मला ते असणारे सगळं ऐवज द्यावे, सोनं द्यावं. खरं सांगा, सगळ्या ऐवजाला साड्यांना कधीपर्यंत किंमत आहे हो? जोपर्यंत कपाळावरती कुंकू आहे तोपर्यंत. एकदा कपाळावरचं कुंकू गेले की संपलं. पण भाग्यवान स्त्री ती असते जिची कपाळावरती कुंकी होऊन जाते. अरे कोणती स्त्री बघा, ती कधी स्वतःसाठी मागत नाही, मागते ती नवऱ्यासाठी मागते. अरे दारू पिणारा नवरा असू द्या, रोज मारतो आणि पैसे काढून येतो, तरी सुद्धा तीच म्हणते त्या वडाला फेऱ्या मारताना, कपाळाच कुंकू माझ्या जन्माला जाऊ दे, आयुष्याचा जोडीदार शतजन्मी भेटू दे, आयुष्याचा जोडीदार शतजन्मी भेटू दे.
जोडी
अरे प्रत्येक स्त्रीला वाटतं, काय वाटतं? वाट पाहते मी सदा माझ्या धन्याची, लाज राखते मी सदा काळ्या मन्याची. आई तुमच्या डोळ्यात पाणी येईल गड्या. जगते ते नवऱ्यासाठी जगते बायको. एवढीच इच्छा मला यावं मरण, तुमच्या हातान माझ रचा हो सरण. ही वैशाली ताई हसत हसत गेली असेल गड्या. का? अरे माझ्या कुंकवाने मला डाग दिला, मला अग्निदहन करताना माझ्या कुंकवानं मला अग्निदान दिलं, माझ्या लेकरांनी दिलं. महाराज यापेक्षा जगात तिनं काही मागत नाही गड्या. का? एवढीच इच्छा मला यावं मरण, तुमच्या हातान माझ रचा हो सरण. वाट पाहते मी सदा माझ्या धन्याची, लाज राखते मी सदा काळ्या मन्या.
मण्याची. वाटलं नव्हतं खरंच हे असणार सुखाचा संसार सोडून गेले असते माऊली. का महाराज? कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली, कसही परित झालं सार, होता सोन्याचा संसार, भोळ्या राणीचा दरबार. आता आई काय मागत असेल माहित आहे? आता आई काय मागत असेल माहित आहे? आता वैकुंठात देवापाशी गेले ना, चिमन पिलानो खुशीत या, करीन तुम्हावर माया,
करीन तुम्हावर माया,
काळ जातल्या ममतेची धरीन तुम्हावर छाया,
धरीन तुम्हावर.
आता देव म्हणत असेल ताई काहीतरी मागा, आज वैकुंठाचा दिवस आहे तुमचा. काय मागाव मी देवा,
मी देवा,
घर सुखात माझ ठेवा,
माझ ठेवा.
होता सोन्याचा
सोन्याचा
संसार, भोळ्या राणीचा दरबार. महाराज, हा खेळ माणसाचा चाललाय ना, हा भातुकलीचा आहे, कधी संपेल सांगता येत नाही गड्या. म्हणून आपली माणसं जपायला शिका. ए आपला माणूस शेजारचा कसा आनंदित होईल बघा. आपल्या जीवनामध्ये जी माणसं आलेत ना ती फार भाग्यानं आलेत. ए आपल्या माणसं जीवनामध्ये आलेत ना फार भाग्यानं आलेत गड्या, ती सांभाळा गड्या. एक ना एक दिवस तुम्हाला सांगतो देवाकडे जायची गरज नाही, तीच माणसं तुमच्यावरती कृपा करतील. आणि त्यांचं नाव आहे मायबाप. आणि या जगात त्यांच्यापेक्षा मोठा आशीर्वाद कोणी देऊ शकत नाही. हा भातुकलीचा खेळ आहे, कधी संपल सांगता येत नाही. असं वाटलं नव्हतं चंद्रकांत दादांना की हे संपल, पण खरं सांगतो हे संपलं. भातुकलीच्या खेळामधली राजा निकराने अर्ध्यावरती डाव मोडला, अधुरी एक कहाणी. राजा बदला मला उमगली शब्दाची घोडी. ज्यावेळेस.
हे सगळं घर, हे सगळं मिळवल्यानंतर तर त्या दोघांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. त्या राणीच्या डोळा तेव्हा दाटून आले पाणी, अर्ध्यावरती डाव मोडला, अधुनी एक कहाणी. असो, वैकुंठवासी वैशाली चंद्रकांत खरात यांच्या आत्म्यास चिरशांती लाभावी. खरं सांगतो मावशी, घाटाचे दिवस होते ना, आमच्या आईनं मला सांगितलं की कमल मावशी घरी नाहीत गावले रे, कुठे गेलेत? अग ते म्हणले, अरे कमल मावशी तिकडं पुण्यात गेली, त्यांची लेक आजारी आहे. आणि 2-3 दिवसांनीच मला वाटते काहीतरी मी यांना फोन केला दादासाहेबांना. दादासाहेब म्हणले महाराज असं असं झालेलं आहे. महाराज आयुष्यात माणसाची गॅरंटी नाही गड्या, माणूस माणूस म्हणून जगा, कारण या जगात एकदा माणूस गेला ना माणूस कधी माघारी येत नाही. म्हणून माणसानं माणसासारखं राहा. गेलेल्या आत्म्याला चिरशांती लाभावी. त्याचबरोबर त्यांचे असणारे पती, त्यांची दोन्ही मुलं, त्यांचा संपूर्ण खरात परिवार, त्याचबरोबर त्या असणारे सगळे सदस्यांना सुख समाधान ऐश्वर लाभावं. त्याचबरोबर माझ्याबरोबर आलेले सर्व कलाकार वृंद, गायक वृंद, सर्वांचे मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर पुढं बसलेले मायबाप, थोडे 10 मिनटं जास्त झाले माझ्याकडून, पण असू द्या, आयुष्यामध्ये चांगल्या कामासाठी वेळ दिला पाहिजे माणसानं, कारण थोडं चालू करायला उशीर झालं, नाश्ता हे करायला आणि सगळं सिटीतलं म्हटल्यानंतर सगळं थोडंसं सांभाळून घ्या गड्या. आणि झालेली सेवा माझ्या मातापितांच्या चरणावरती, त्याचबरोबर गुरुवर्यांच्या चरणावरती समर्पित करतो. तुम्ही मायबाप असताल, इकडं महिला मंडळ असते, सर्वांच्या पायावरती साष्टांग दंडवत घालतो. उत्तम सिस्टम देणारे तुमच्या पायावर साष्टांग दंडवत घालतो. त्याचबरोबर या कीर्तनाचं ज्यांनी शूटिंग केलं ते आमचे परमादरणीय परमश्रद्धेय अनिकेत दादा आळंदीहून आले, त्यांच्या पायावर साष्टांग दंडवत घालतो. वैष्णव किर्तनकार हा यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती हे कीर्तन तुम्हाला दिसेल. त्याचबरोबर गोडाशी मृदंग, त्याचबरोबर हार्मोनियम वाजवणारे येणेकरी बाबा, सगळ्यांचे आभार मानतो आणि इथं सेवेला पूर्ण मिळून देतो. आता ज्ञानोबा माऊलींचं भजन होईल, नंतर तुकाराम महाराजांचं भजन होईल, नंतर अभंग, नंतर पुष्पवृष्टी, नंतर महाप्रसाद होईल. याची सर्वांनी नोंद घ्यायची. ज्ञानेश्वर
माऊली.